आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्या घरातली मुलं शिकली पाहिजेत, इंजिनियर झाली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजेत, यशाच्या उच्च शिखरावर गेली पाहिजेत. हे मान्य आहे, मला पण वाटतं माझ्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं. पण मला तुम्हाला हेही वाटलं पाहिजे की माझा मुलगा शिक्षण घेत असताना त्याला माझे संस्कार सुद्धा आले पाहिजेत, त्याला माझ्या या संस्कृतीबद्दलचं ज्ञान सुद्धा आलं पाहिजे, माझ्या परंपरा त्याला कळाल्या पाहिजेत. हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपल्याला नेहमी, आपल्याला सगळ्यांनाच, प्रत्येकाला वेगवेगळे परिवारातले वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळ्या संघर्षाला सामोरं जायचंय. पण हे सगळं करत असताना आपलं कुटुंब यशस्वी होत असताना त्याला चांगले संस्कार मिळाले पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. एक कुटुंबाचं नियोजन कसं असावं, एकत्र कुटुंब पद्धती कशी असावी, कुटुंबामध्ये आपण कशा पद्धतीने वेळ दिला पाहिजे, या संदर्भातला एक उपक्रम आम्ही चालू करणार आहेत काही दिवसामध्ये. त्याच्यामध्ये विशेषतः सगळ्या महिला भगिनींनी सहभाग घ्या अशी विनंती करतो.